इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास यातील आज आपण आठवा पाठ आपली पाण्याची गरज हा पाठ सविस्तर पाहणार आहोत. सांगा पाहू, होतं ना असं कधी कधी? कधी कधी आपल्या डोळ्यातून अश्रू वाहतात. चिंचेचे बुटकं पाहिले की तोंडाला पाणी सुटते किंवा सर्दी झाली की नाकातून पाणी गळू लागते आणि आपल्या हाताला जर जखम झाली की रक्त येते. यातून काय उलगडते? अश्रू, लाळ, नाकातले पाणी आणि रक्त या वाहणाऱ्या पदार्थामध्ये पाणी असते. एक प्रयोग करून पहा म्हटले. एक छोटीशी काकडी घ्या, मोठ्याच्या देखरेखाखाली ती किसा. जमा झालेला किस घट्ट पिळा. एक लिंबाची फोड घ्या, ती घट्ट पिळा. तुम्हाला काय आढळून येईल सांगा? काकडीच्या किसामधून आणि लिंबाच्या फोडीतून रस बाहेर पडतो. यातून काय उलगडते? लिंबाच्या आणि काकडीच्या रसातही पाणी असते. आपल्याला तहान का लागते? आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे, त्यासाठी आपल्याला पाण्याची गरज असते. पाण्यामुळे रक्त पातळ राहते. पाण्यामुळेच अन्नाचे पचन नीट व्हायला मदत होते. नको असणारे पदार्थ लघवी वाटे शरीराबाहेर जातात. शरीरातील पाणी कमी होऊन चालणार नाही. ते कमी झाले की आपल्याला तहान लागते. माणसाप्रमाणेच इतर सजीवांनाही पाण्याची गरज असते. सांगा पाहू, नदीकाठी पाणी पिणारे प्राणी कोणते? उत्तर, गाय, म्हैस, बैल व इतर सर्व सजीव हे नदीकाठी पाणी पिणारे प्राणी आहेत. चित्रात पहा, पाण्यात कोण डुंबत आहे? पाण्यामध्ये लहान मुलं पोहण्याचा आनंद घेत आहेत. पाणी बनवून भरून नेणारे लोक पाणी कशासाठी वापरणार आहेत? पाणी भरून नेणारे लोक घरातील इतर वस्तूसाठी, इतर कामासाठी सांडपाणी म्हणून पाण्याचा वापर करणार आहेत. पाणवठा. अनेक गावामध्ये तळ्यावर किंवा नदीकाठी गावातल्या गायी, म्हशी, शेळ्या पाणी पिण्यासाठी येतात. पाणवठ्याच्या जवळ गवत आणि इतर झुडपे वाढलेली दिसतात. जनावरे पाण्यात डुंबत असतात. टिटवी, खंड्या, बगळे असेही पक्षी दिसतात. गावचे लोक पाणवठ्यावर कपडे धुतात आणि घरी वापरण्यासाठी पाणी भरून नेतात.
काय करावे बरे? पाणवठ्यातील पाणी स्वच्छ राहावे यासाठी काळजी काय घ्यायची आहे सांगा. तर पाणवठ्याचे पाणी स्वच्छ राहावे यासाठी आपण ते घाण न करायला न पाहिजे. त्या पाण्यामध्ये गाय, म्हैस, बैल इत्यादी प्राण्यांना धुवायचं नाही. बाजूला पाणी घेऊन आपण त्यांना धुवू शकतो. शक्य तेवढं पाणी स्वच्छ राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवे. माहीत आहे का तुम्हाला, लोक पाळीव प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय आठवणीने करतात. त्यांना तहान लागते हे आपल्याला लक्षात येते. इतर हजारो प्राणी असतात, त्यांनाही तहान लागते हे आपल्याला लक्षात येते का? कधी आपण बारकाईने लक्ष देतो का? पहा, मुंगी असेल, मधमाशी असेल, खेकडा असेल किंवा विंचू असेल. मुंगी, मधमाशी, खेकडा, विंचू अशा सर्व प्राण्यांना सुद्धा पाण्याची गरज असते. का? कारण ते सजीव आहेत. सजीवांना पाण्याची गरज असते. पुढील बघूया, सांगा पाहू, जंगली प्राणी पाहण्यासाठी जंगलातील पानवाट्यापाशी का जावे लागते? चित्रावरून तुमच्या लक्षात येईल, कारण हे सर्व जंगली प्राणी त्या पानवाट्याच्या आजूबाजूलाच आपलं वास्तव्य राहत ठेवतात. त्यांना तहान लागली की त्यांना जवळच पाण्याची उपलब्धता व्हावी आणि त्यासाठी ते सतत पाण्याच्या पानवट्यापाशी येत राहतात. त्यामुळे जे आपल्याला प्रेक्षक असतात, ज्यांना प्राणी पाहायचे असतात, ते जंगली प्राणी पाहण्यासाठी पानवट्यापाशी जावे लागते. जंगली प्राण्यांनाही पाण्याची गरज असते. तहान लागली की ते पानवट्यावर येतात, म्हणून त्यांना पाहण्यासाठी लोक पानवट्याजवळ जातात. पाण्याचे महत्त्व. माणसाला पिण्यासाठी तर पाणी लागतेच, पण स्वयंपाक आणि स्वच्छता यासाठी सुद्धा माणूस पाणी वापरतो. शिवाय शेती आणि कारखानदारी याच्यासाठी सुद्धा पा-, माणसाला पाणी लागते. सांगायचं काय तर आपल्या जीवनात पाण्याला खूप महत्त्व आहे. एक प्रयोग करून पहा. एकाच वनस्पतीची एकसारखी वाढलेली दोन रोपे असणाऱ्या दोन कुंड्या घ्या. त्या कुंड्यांना एक व दोन असे क्रमांक द्या. यानंतर पाच दिवस रोज सकाळी फक्त क्रमांक एकच्या कुंडीतील रोपाला पाणी घाला. क्रमांक दोनच्या कुंडीच्या रोपाला पाणी घालू नका. तुम्हाला काय आढळून येईल? ज्या कुंडीत पाणी घालणं बंद आहे त्या क्रमांक दोनच्या कुंडीतली रोपे हळूहळू सुकायला लागतील. क्रमांक एकच्या कुंडीतली रोपे टवटवीत दिसतायत. यावरून काय उलगडते किंवा काय समजते आपणास? तर वनस्पतींना जगण्यासाठी पाण्याची गरज असते हे आपल्याला माहीत आहे. वनस्पतींची पाण्याची गरज. घरी कुंड्यामध्ये रोपांना आपण पाणी देतो. शेतातील पिकांना शेतकरी पाणी देतात. पाणी मिळाले नाही तर रोपे जगतील का? नाही, अजिबात नाही. म्हणजेच प्राण्याप्रमाणे वनस्पतींना सुद्धा पाण्याची गरज असते या ठिकाणी आपण शिकलो.
जंगलात उगवणाऱ्या वनस्पतींनाही पाण्याची गरज असते. त्यांना पाणी कुठून मिळते मग? त्यांना पावसापासून पाणी मिळते. पावसाचे पाणी जमिनीत मुरते. वनस्पतींची मुळे खूप खोलवर पसरतात. जमिनीत मुरले पाणी वनस्पतीची मुळे शोषून घेतात. माहित आहे का तुम्हाला, पानकणसासारख्या काही वनस्पती फक्त पाण्यातच जगू शकतात. जमिनीवर वाढण्याचा कितीही प्रयत्न केला तर त्या पान जमिनीवर जगू शकत नाहीत. अशा कोणकोणत्या आहेत मग? कमळ, शिंगाडा आणि जलपर्णी याही पाण्यातच वाढणाऱ्या वनस्पती आहेत. जरा डोके चालवा. उन्हाळ्यात बागेला जास्त वेळा पाणी का द्यावे लागते? कारण उन्हाळ्यामध्ये पाण्याची बाष्पीभवन जास्त होते, त्यामुळे वनस्पतींना पाणी कमी पडते. त्यामुळे बागेतील वनस्पतीला जास्त वेळा पाणी घालावं लागते. तळ्यामधील पाणी उन्हाळ्यात खूप कमी झालेले असते. का दिसते? कारण उन्हाळ्यामध्ये उन्हाची तीव्रता जास्त असते. तळ्यातील पाण्याची बाष्पीभवन होत राहते, त्यामुळे तळ्यातील पाणी कमी कमी होत जाते. आपण काय शिकलो या पाठातून? आपण शिकलो सजीवांना पाण्याची गरज असते, सजीवांच्या शरीरात पाणी असते, त्यामुळे शरीरांचे काम व्यवस्थित चालते. शरीरातील पाणी कमी झाले की तहान लागते. अनेक गावात पाणी भरण्यासाठी पाणवठे असतात. पाणवठ्याजवळ ठराविक पक्षी आणि वनस्पती दिसतात. पिण्याव्यतिरिक्त आपल्याला स्वच्छतेसाठी, स्वयंपाकासाठी, शेतीसाठी, उद्योग व कारखान्यासाठी सुद्धा पाण्याची गरज असते. वनस्पतींना लागणारे पाणी त्यांची मुळे जमिनीत खोलवर जाऊन शोषून घेतात. मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, पाणवठ्यातील पाणी खराब होऊ नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी. ती प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपली सुद्धा जबाबदारी आहे की ते पाणी आपल्याला सार्वजनिक ठिकाणचं पाणी स्वच्छ राहिलं पाहिजे, खराब अस्वच्छ करता कामा नये. आज आपण आपली पाण्याची गरज हा पाठ या ठिकाणी संपला. या पाठाचा स्वाध्याय आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. चला तर मग पाठ्यपुस्तकावर आधारित स्वाध्याय या पाठाचा पाहूयात. प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तर द्या. एक, आपल्या शरीरात कोणकोणत्या स्वरूपात पाणी असते? उत्तर, आपल्या शरीरात अश्रू, लाळ, नाकातले पाणी आणि रक्त या वाहणाऱ्या पदार्थामध्ये पाणी असते. या स्वाध्यायाची आपण प्रश्नोत्तरे वहीत लिहून घेऊ शकता, यासाठी थोडा वेळ दिलेला आहे. प्रश्न दोन, आपण पाणी का पितो? उत्तर, आपल्याला तहान लागते त्यामुळे आपण पाणी पित असतो. प्रश्न तीन, गाई, म्हशी, शेळ्या पाणवठ्यावर कशासाठी येतात? उत्तर, गाई, म्हशी, शेळ्या पाणी पिण्यासाठी पाणवठ्यावर येत असतात. प्रश्न चार, जंगलातील वनस्पतींना पाणी कसे मिळते? उत्तर, पावसाचे पाणी जमिनीत मुरते. वनस्पतीची मुळे खूप खोलवर पसरतात. जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतींची मुळे शोषून घेत असतात.
पुढील प्रश्न पाहूयात. रिकाम्या जागा भरा. एक, पाण्यामुळे रक्त पातळ राहते. जनावरे पाण्यात डुंबत असतात. लोक पाळीव प्राण्यांच्या पिण्याचे पाण्याची सोय आठवणीने करतात. जंगली प्राणी पाहण्यासाठी जंगलातील पाणवठ्यापाशी जावे लागते. माणसाच्या जीवनात पाण्याला खूपच महत्त्व आहे आणि जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतीची मुळे शोषून घेतात. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो ह्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण अजूनही नवीन नवीन शैक्षणिक व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यासाठी लाल रंगातील सबस्क्राईब बटन दाबा, मोफत आहे. ज्यांनी दाबले आहे त्यांचे आभार, धन्यवाद.